नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असं इयत्ता चौथीच्या गणित या विषयातील काही महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूया आपण. सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न, गुलाबाच्या तीनशे फुलांपैकी प्रत्येकी पंधरा फुलांच्या आठ माळा तयार केल्या. उरलेल्या फुलांच्या पंधरा माळा तयार करण्यासाठी प्रत्येक माळेत किती फुले घ्यावी लागतील? बघा सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रश्न सोडवण्याच्या आधी सुद्धा प्रश्न काळजीपूर्वक वाचणं हे महत्त्वाचं आहे. आता काय सांगितलंय, गुलाबाच्या तीनशे फुलांपैकी म्हणजे गुलाबाचे एकूण फुलं किती आहेत, तीनशे फुलं आहेत, बरोबर आहेत. आता काय सांगितलंय, प्रत्येकी पंधरा फुलांच्या आठ माळा, प्रत्येकी म्हणजे एका हारामध्ये पंधरा फुलं, मग अशा प्रत्येकी पंधरा फुलांच्या किती माळा तयार केल्या तर आठ माळा तयार केलेल्या आहेत. मग काय करायचंय, पंधरा गुणिले आठ, मग आठा पंचे चाळीस, हातच्याला चार, इथे शून्य, आठ एके आठ, आठ आणि चार बारा, किती झाले एकशे वीस. म्हणजे प्रत्येक एका माळेमध्ये पंधरा फुलं, अशा आठ माळांमध्ये एकूण फुलं किती झाले एकशे वीस. मग आता आठ माळ्यातली जेवढी फुलं नि आपण काढले तेवढे काय करायचं, एकूण फुलातून यांची बेरीज काय करायची, हे काय करायचे वजा करायचे. शून्यातून शून्य गेले शून्य राहिले, शून्यातून दोन काही जात नाहीत, शून्य खोडायचा वर घ्यायचा, शून्याचा कडेला आहे तीन, तीनातला एक आपण इथे घेतला, तीनाच्या डोक्यावर राहिले दोन, दहातून दोन गेले इथे राहिले आठ, दोनातून एक गेले इथे राहिले एक, किती आलं उत्तर एकशे ऐंशी. एकशे ऐंशी फुलं शिल्लक राहिलीत. आता काय सांगितलंय, जेवढी फुलं आता राहिलेत तेवढ्यांच्या पंधरा माळा करायच्यात. मग प्रत्येक माळेमध्ये किती फुलं आपल्याला ओवावी लागतील, मग काय करायचं, हे एकशे ऐंशी फुलं भागिले किती माळा करायचे तर पंधरा माळा करायच्यात. मग काय करायचंय, पंधरा एकशे ऐंशी भागिले पंधरा, पंधरा एके पंधरा, कारण अठरा नाही आहेत पंधराच्या पाड्यामध्ये, म्हणून मग पंधरा एके पंधरा, अठरातून पंधरा गेले, बाकी आली इथे तीन, वरून घेतले हे शून्य, पंधरा दुने तीस, व यांची वजाबाकी केली, बाकी आली शून्य, मग उत्तर किती आलं बारा. म्हणजे प्रत्येक माळेत बारा फुले घ्यावी लागतील. मग इथे पर्याय क्रमांक दोन हे आपल्या या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, मोहनने अठ्ठेचाळीस कागदांची एक अशा आठ वह्या शिवल्यानंतर अठरा कागद उरले, तर मोहनजवळ किती कागद होते? बघा आता इथे आपल्याला काय सांगितलंय, अठ्ठेचाळीस वह्या, अठ्ठेचाळीस कागदांची एक वही म्हणजे एका वहीमध्ये किती कागद? एका वहीमध्ये अठ्ठेचाळीस कागद. अशा आठ वह्या, मग काय करायचंय? आठ वह्या, अशा आठ वह्या म्हणजे काय करायचं यांचा गुणाकार. मग आठी आठी चौसष्ट, हातचाला आले सहा, इथे चार, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि सहा किती होतात? अडतीस. मग आपलं उत्तर किती आले? एक वहीला अठ्ठेचाळीस कागद, तर अशा आठ वह्यांसाठी तीनशे चौऱ्याऐंशी कागद झाले. आता काय सांगितलं तरी किती कागद शिल्लक राहिले? तर अठरा कागद उरलेले आहेत. अठरा कागद काय केलेले आहेत? उरलेत. म्हणजे हे काय आहेत? शिल्लक कागद. मग आपण काय करायचंय? या कागदांमध्ये हे कागद काय करायचे? ॲड करायचे, मिळवायचे. मग चार आणि आठ बारा, हातचाला आला एक. इथे बघा आठ नऊ दहा, हातचाला आला एक, इथे शून्य, तीन आणि एक चार. मग किती कागद झाले? तर चारशे दोन कागद. म्हणून मोहनजवळ किती कागद होते? तर चारशे दोन कागद होते. मग चारशे दोन कुठे आहे? तर पर्याय क्रमांक चार मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चारशे दोन कागद होते. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, एका आडत दुकानात गव्हाची तीन हजार सहाशे पंचेचाळीस पोती होती, त्यापैकी दोन हजार आठशे सत्त्याण्णव पोती विकली, तर दुकानात किती पोती उरली? बघा गव्हाची किती पोती होती? तीन हजार सहाशे पंचेचाळीस ही गव्हाची पोती होती, गहू. आणि काय सांगितलंय? त्यातलीच दोन हजार आठशे सत्त्याण्णव पोती विकली. हम्म, विकली म्हणजेच काय? कमी झाली. म्हणून मग इथे काय करायचं? वजाबाकी. मग पाचातून सात जात नाहीयेत, मग पाच कट करायचे, पाच डोक्यावर घ्यायचे. शेजारी आहे चार, चारातला एक आपण इथे घेतला, चारच्या डोक्यावर राहिले तीन. आता पंधरातून सात गेले, इथे बाकी आली आठ. तीनातून नऊ काही जात नाहीत, शेजारी सहा आहेत, सहातला एक इथे घेतला, इथे राहिले पाच. तेरातून नऊ गेले, किती राहिले इथे बाकी? चार राहिली, बरोबर आहे. आता पाचातून काही आठ जात नाहीयेत, मग इथे काय करायचं? इथला एक हातचा इकडे घेतला, इथे राहिले दोन. पंधरातून आठ गेले, बाकी राहिली इथे सात. दोनातून दोन गेले शून्य. मग किती? तर आता गव्हाची पोती शिल्लक किती राहिलेली आहेत? तर सहा सातशे अठ्ठेचाळीस पोती शिल्लक राहिलेली आहेत. मग सातशे अठ्ठेचाळीस कुठे आहे? तर बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे दुकानात सातशे अठ्ठेचाळीस पोती उरली. पुढचा प्रश्न बघा, नऊशे सत्तर रुपयात पन्नास रुपयांच्या जास्तीत जास्त किती नोटा असू शकतील? आता बघा नऊशे सत्तर रुपयांमध्ये पन्नास रुपयाच्या विचारात मग आपण काय करायचं ते भागाकार करूया. बघा भागाकार करताना या शून्याला या शून्य कट करूया. बघा आता पाचच्या पड्यामध्ये नऊ नाही आहे, इथे जर शून्याला आपण शून्य कट केलं तर आपल्याला भागाकार सोपा होतो. पाच एक्के पाच, कारण पाचच्या पड्यामध्ये नऊ नाही आहेत, नवातून पाच गेले, बाकी राहिली चार, वरून घेतले हे सात. नवाच्या पड्यामध्ये सत्तेचाळीस सुद्धा नाही आहेत, मग नव पाच पाचच्या पड्यामध्ये सत्तेचाळीस नाही आहेत, मग काय करायचं पाच नव्वे पंचेचाळीस.
सत्तेचाळीसमधून पंचेचाळीस गेले, बाकी आली दोन आणि मग किती राहिले एकोणीस, हो की नाही. मग इथे काय सांगितले, जास्तीत जास्त किती नोटा असू शकतील. मग बघा जास्तीत जास्त किती नोटा असू शकतील तर नऊ, एकोणीस नोटा आणि हे दोन नोटा बाकीच्या, कारण पन्नासच्या विचार आपल्या, मग पन्नासच्या किती एकोणीस नोटा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पन्नास रुपयाच्या जास्तीत जास्त एकोणीस नोटा होतील, त्यावेळेस नऊशे सत्तर रुपये होणार आहेत, ओके. म्हणजे नऊशे सत्तर रुपयांमध्ये पन्नास रुपयाच्या एकोणीस नोटा असू शकतील. ठीक आहे, दहावा प्रश्न बघूया आपण. एका चौरसाकृती जागेच्या भोवती तारेचे पाच वेढे देण्यासाठी पंधराशे मीटर लांबीची तार लागली तर त्या जागेची लांबी किती. बघा आपल्याला माहिती आहे काय सांगितलं इथे, तारेचे वेढे सांगितले. ज्यावेळेस वेढे असतं त्यावेळेस काय असते परिमिती. मग आता इथे कसं आहे ते जागा कशी आहे तर चौरसाकृती आहे. मग इथे आपल्याला काय करायचं आहे चौरसाची परिमिती. मग आपल्याला सगळ्यांना चौरसाच्या परिमितीचं सूत्र माहीत आहे. चौरसाच्या परिमितीचं सूत्र काय, कारण चौरसाच्या चारी बाजू समान असतात, मग चार गुणिले बाजू हे चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे. पण इथे काय सांगितले पाच वेढे देण्यासाठी एवढी लागते, पण आपल्याला आधी एकाचं काढायचं आहे. मग आपण काय करायचं आहे या पंधराशेला पाचने काय करायचंय भागून घ्यायचंय. मग पाच त्रिक पंधरा, पंधरातून पंधरा गेले बाकी आली शून्य. मग आता बघा इथे वरून घेतला शून्य, पाच शून्य शून्य, शून्याला आपण शून्यचा भाग लावला, परत वर एक शून्य राहिला तर तो खाली घेतला, पाच शून्य शून्य, शून्यांची वजाबाकी केली, वजाबाकी आली शून्य. मग आता इथे बघा काय सांगितलं, मग उत्तर किती आले तर तीनशे. म्हणजे चौरसाची परिमिती किती आली, आपण पाचने भागले म्हणजे एक वेढा आपण काढून घेतलाय तर किती आले तीनशे, हो की नाही. मग आता काय करायचंय या सूत्रामध्ये हे आहे तसं लिहून घ्यायचंय, कारण आपल्याला बाजूची लांबी काढायची आहे, जागेची एक ही लांबी काढायची आहे. मग बघा हे इथे गुणाकार चार आहे तो इथे घ्यायचा आहे. मग काय होणार आहे तीनशे भागिले चार बरोबर बाजू, कारण आपल्याला माहिती आहे बरोबर चिन्हांच्या पलीकडे जर गुणाकार असेल आणि आपल्याला या बरोबर चिन्हांच्या इकडे यायचं आहे तर गुणाकाराचं काय होतं भागाकार होतं आणि भागाकाराचं गुणाकार होतं. मग इथे गुणिले चार आहेत, मग इकडे आल्यावर काय होणार भागिले चार. मग आता तीनशे भागिले चार जर आपण केलं, बघा इथे मी छोटासा भागाकार करून दाखवते, तीनशे भागिले चार, चाराच्या पड्यामध्ये तीस नाही आहेत, मग चारा चार सत्ता अठ्ठावीस, तीसमधून अठ्ठावीस गेले बाकी आले दोन, वरून घेतले हे शून्य, चारा पंचे वीस, बा वजाबाकी केली बाकी आली शून्य आणि मग उत्तर किती आले पंच्याहत्तर. मग या दोघांचा भागाकार किती आलेला आहे तर पंच्याहत्तर. मग त्या जागेची जी बाजू आहे, जी चौरसाकृती बाजू आहे, बाजी ला जागेची लांबी आहे ती किती आहे पंच्याहत्तर. आता मला सांगा हे मीटर, आता इथे सगळीकडे आपल्याला मीटरमध्येच दिलेलं आहे हो की नाही, म्हणून मग हे काय आहे पंच्याहत्तर मीटर. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे त्या जागेची लांबी आहे पंच्याहत्तर मीटर, पर्याय क्रमांक तीन. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.